राहुरी तालुक्यातील जोगेश्वरी आखाडा परिसरालगतच्या भागडा डोंगरानजीक मंगळवारी सकाळी निर्जन स्थळी मिठाच्या पिशव्या, महिलेच्या गळ्यातील हाराचे मणी व इतर साहित्य आढळल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली. या ठिकाणी मानवी मृतदेह पुरल्याची अफवा पसरल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. स्थानिक नागरिकांनी कोणतीही जोखीम न घेता तातडीनं पोलिसांना याची माहिती दिली. राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, तुळशीराम गीते तसेच महसूल व वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. सदर ठिकाणी पोलीस व महसूल विभागानं प्रत्यक्ष उत्खननास सुरुवात केली असता सुरुवातीला मिठाच्या मोकळ्या पिशव्या आणि दागिन्यांचे मणी दिसल्यानं संशय अधिकच गडद झाला. मात्र काही वेळानंतर समोर आलेलं चित्र वेगळं ठरलं. तिथं मानवी नव्हे तर एका वासराचा मृतदेह पुरलेला असल्याचं स्पष्ट झाल्यानं पोलिसांनी सुटकेचा श्वास टाकला. या घटनेमुळे परिसरात पसरलेल्या अफवांना पूर्णविराम मिळाला असला तरी रात्रीच्या वेळी चारचाकी वाहनातून येऊन वासरू थेट पुरण्यामागचा हेतू मात्र अद्याप स्पष्ट झालेला नाही. याबाबत राहुरी पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. India news R7, Rajendra Unde, Rahuri.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.